सेवा आणि समर्पण भावनेतून जनतेसाठी काम करणाऱ्या इंडिया आघाडीच्या सरकार सत्तेवर आणण्यासाठी धुळे लोकसभेत इंडिया आघाडीच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियंका गांधी यांनी केले. नंदुरबार येथील प्रचारसभा आटपून आल्यानंतर त्यांनी गोंदूर विमानतळावर परतत असताना आवाहन केले. दरम्यान प्रियंका गांधी यांचे स्वागत आमदार कुणाल पाटील आणि त्यांच्या पत्नी अश्विनी पाटील यांनी पुष्पगुच्छ देऊन केले. यावेळी प्रियंका गांधी यांनी धुळे लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीचा अहवाल जाणून घेतलाय. तर नंदुरबार लोकसभेत इंडिया आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या प्रचारार्थ अकरा मे रोजी काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय सरचिटणीस प्रियंका गांधी यांच्या जाहीर सभेचे नंदुरबार येथे आयोजन करण्यात आले होते. या सभेनिमित्त त्यांचे खासगी विमानाने धुळे येथील गोंदूर विमानतळावर आगमन झाले. यावेळी त्यांचे महाराष्ट्र काँग्रेसचे कार्याध्यक्ष आमदार कुणाल पाटील आणि अश्विनी पाटील यांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी प्रियंका गांधी यांनी धुळे लोकसभेतील उमेदवाराच्या निवडणुकीबाबत माहिती जाणून घेतली. दरम्यान सेवा आणि समर्पण भावनेने काम करीत असलेल्या इंडिया आघाडीच्या उमेदवारांना बहुमताने विजयी करावे, असे आवाहनही त्यांनी यावेळी केले.
मैं आपसे अपील करती हूं कि डॉक्टर शोभा दिनेश बच्छाव को आप भारी बहुमत से जिताएं, ताकि एक देश में एक ऐसी सरकार आए जो आपके लिए काम करे और जिसके नेता सेवा और समर्पण के आधार पर आपके लिए एक अच्छी मजबूत सरकार बनाए. धन्यवाद.
जनजागर मराठीसाठी नागिंद मोरे, धुळे.